नमस्कार मित्रांनो, मी पवन रावराणे, कोकणी कॉम्बो या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सरसर स्वागत करतोय. तर मित्रांनो, आता आपण चाललो कॉलेजला, त्यामुळे आज बघूया कॉलेजचं ब्लॉग करूया म्हणून मी आज ब्लॉग करतोय. तसं सकाळी सकाळीच पाऊस आणि बाहेरचं वातावरण बघू शकता, एकदम धुक्या सगळीकडे. सकाळी सकाळी वातावरण पूर्ण धुक्या असता, कारण की आपलं गाव आहे ना आमचं, ती आमची वाडी आहे ती एकदम अशी डोंगराच्या पायथ्याशी आहे, त्यामुळे इथे लगेच धुक्या लागता. आणि पाऊस लय आज, काल नव्हतो. आणि आज आमचं कॉलेजचं युनिफॉर्म घेऊन आहे मित्रांनो, तरी पण आम्ही घेऊ घातलो कारण की आज गुरुवार आहे, त्यामुळे गुरुवारचा आपण सिव्हिल घालू शकतो कोणतंही युनिफॉर्म, एक दिवस सूट असता. आणि सोम चाललो हा क्लासला, सोम क्लास करता, त्यामुळे तो क्लासला चालला सकाळचा. त्याची शाळा असता 10ची, तर सकाळी जाणार 7 वाजता आणि 9 वाजता 9, 9:30च्या गाड्याने येत, असं त्याचा विषय असता. आता मी दाखवणार आहे मी कशा पद्धतीत जात आहे कॉलेज, म्हणजे डेली माझं काय काय करते मी कॉलेजवरून इल्यानंतर, त्या सगळा दाखवलेलं. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करू विसरू नका. तर चला आता भेटूया स्टँडवर. आपण आता स्टँडवर चाललो एसटीसाठी, तर चला पुढे भेटूया.
चल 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 पुढे.
हो काय मित्रांनो, आता गर्दी नाही हा, फक्त ते पैसे घेऊन असं तिकीट काढूसाठी एवढी गर्दी नाही, पुढे गर्दी असते मरणाची. आणि हे आपले पवार सर बसले आहेत मित्र, दुसऱ्या कॉलेजमधले आहेत पण ते आपल्या गावातले आहेत. म्हण्या ए म्हण्या हा हाय का तीन फोंडा हा ठीक आहे जात इधर घे इथं उठ ऑर्डर.
ए, चल हाला नको लोक हलणार नाही शेवटपर्यंत.
तर मित्रांनो बघता अजून असं बघा किती गर्दी आहे ती जास्त. आता आपण स्टँडवर आपल्या फोंडाच्या येईल असं.
बोल बोल
बोल बोल
भरोसा. नमस्कार.
बोल, व्हिडिओ टाकतले मी, व्हिडिओ टाकतले.
गप्र.
तर मित्रांनो, आता आपण चाललो त्याच बसमधून आपल्या कॉलेजजवळ. हीच बस आपल्या कॉलेजजवळ जाता, फक्त ती अर्धा तास थांबता फोंड्यात, त्यामुळे फोंड्यात एक अजून एक बस असता. तर त्या बसनं आमका चुकली, त्यामुळे ह्याच बसने जाऊया आता. हे सगळे मित्र आहोत. आता आपण पोहोचत इलो बघा. गेम खेळ हा करते ना.
बोल ना बानी बानी रे बा.
तर मित्रांनो, ह्या आपल्या कॉलेजकडे जाणारा रस्तो असा. आता मित्रांनो आपण इलो कॉलेजजवळ. हे बघतच ते सगळेजण. हे मित्रांनो, असं तेच काय काय जण 11वीतले आहेत आणि आम्ही 12वीतले असो. आता आपण चाललो वर्गात, काय मग व्हिडिओ करता येणार नाही, त्यामुळे मी आताच करतोय.
त्यामुळे आता जरा ब्रेक घेते मी. नमस्कार मंडळी, हा पवन, आमचे
हो, आमच्याकडे रूम आहे.
तर आम्ही इलेलो अभयारण्यात आणि आता वाघाचं दर्शन.
मित्रांनो, ह्यो आपलो क्लास हा, एक लेक्चर झालो. आता आपण व्हिडिओ काढतो थोडंसं, बघा साधारण तो शूट घेतलाय. आता आपण बसलो, हे बघतोस ते पाठी आणि हे दोघं. आता आपण चाललो कॅन्टीनला. आता कसा तीन मध्ये व्हिडिओ करू गावत नाही, कारण म्हणजे तास चालू असतं त्यात ना आपल्या परमिशन नाही व्हिडिओ करूसाठी, त्यामुळे व्हिडिओ करू शकत नाही. ही बघतोस ती आमची मित्रमंडळी. <laughs> तर आता मी चाललो मग तर
नक्की करतोय तरी चालू हा. ह्यो बघा आमचं. नमस्कार मित्रांनो, आपल्या कोकणी कंबोला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि शेअर चॅनलवर वेल.
धन्यवाद बाबा. समोसे आपले समोसे येले असं
दादा अजून एक आता खाऊ शकता.
चला जाऊया. आणि हे बघा, ह्यो एक असा आपल्या साहेबांचे व्हिडिओ 1000 व्ह्यूज गेले, त्याबद्दल धन्यवाद तुमचे. असेच या करत राहा. चला हे आणि एक चला
आता समोसा खायला सुरुवात करीत आहोत.
हे बघा, तुम्ही पण खावा. सकाळी सकाळीच काय खाऊन येत नाही, त्यामुळे खाऊचे येतं. चला सुटलेला, आता घरात जातो. जास्त काही व्हिडिओ करता येईल नाही, कारण की पहिलंच ब्लॉग होतो कॉलेजचो. पुढे येणारे ब्लॉग याच्यापेक्षा भारी असणार असत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता जाऊया पुढे. चला, इकडे पार्किंगसाठी या. आणि ही पूर्ण रस्तो आहे ना, 5 मिनटात असत रस्तो.
पुढे जायचा असो विषय असा. त्यामुळे उद्या ITचं लेक्चर असणार. ITच्या लेक्चरमध्ये कसं काय करतं सगळं मी दाखवणार. उद्या म्हणजे उद्या सुट्टी आहे, परवा परवा आपण भेटूया. तर <clears throat> चला.
नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
तर यशा, तू काय सांगतो रे?
सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
हां.
नागोबा पूजा.
हां. <laughs> तर उद्या व्हिडिओ येतील, त्यामुळे नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा देऊन ठेवल्या ना. चला, आता भेटूया घराकडे.
मित्रांनो, या फोंडा स्टँड असा, गर्दी बघा किती आहे ते.
हो नाही, घे ना माझा मोबाईल.
हां, कसं ते.
माझो घे ब्लॉगिंगला, मी तुका टाकतो.
तर मित्रांनो, यो आपलो हर्षा कुर्लेतलो. अरे बघ, असं काय लागतं कशा ग? अरे
सगळे सगळे लागतात त्याच्यासाठी.
तुका नाही का घेत?
मित्रांनो, दुपारचे 2-1:30 वाजले आहेत, तरी बघताच तुम्ही या जंगलात धुक्या लागला. म्हणजे कायम जरी पाऊसच नसलो तरी आपल्याकडे धुक्या असतात.
मित्रांनो, आता इलय घराकडे. हे बघ घरा दाखवते पुढे तुमका. दमूक झाला सकाळी उठल्यापासून नुसतो धावपळत असा. नंतर कॉलेजला गेलोय. मग तुमका मी सांगेन पुढे, संध्याकाळपर्यंत असणार असं व्हिडिओ. पूर्ण डेली व्लॉग करूचो बघतोय मी आहे. तर गेलो आपण आता घराकडे. बघा घर आपला. चला, आता पुढे भेटतोय मी. आता झोपतोय मी, काहीतरी खातोय, डायरेक्ट संध्याकाळी भेटतोय डेअरीच्या टायमिंगवर. नो, आतापर्यंत व्हिडिओ मी बघला असता कशा पद्धतीत झालो हा. पहिलोच व्लॉग होतो कॉलेजातलो, त्यामुळे तेवढं करता येलो नाही. पुढचे व्हिडिओ मी त्याच्यापेक्षा भारी करणार असं, त्यामुळे शेवटपर्यंत राहावा व्हिडिओ तुम्ही. तर आता आम्ही चाललो असं, उद्या नागपंचमी आहे, त्यामुळे म्हणजे आज नागपंचमी आहे, त्यामुळे तुमका आज सगळ्यांका नागपंचमीच्या सर्वांका शुभेच्छा. तर आता आपण चाललो असं म्हणजे नागपंचमीच्या आदल्या दिवशीचा व्हिडिओ हा. तर आता आपण हे बघा, गणपतीची ना पाटाची रीप देऊ जाऊची हा आणि हातात म्हणजे किटली हा. तर आता आपण चाललो डेअरीवर. डेअरीवर ना मग आपण जाणार गणपती शाळेत. तर कशा पद्धतीत असा व्हिडिओ तुम्ही पुढे सांगते तुमका, शेवट करताय. तर चला.
मित्रांनो, दूध घातलंय, आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.